हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर असे हे क्रिस्पी कुरकुरीत आपले मुगडाळचे भजी तयार झालेले आहेत. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नक्की बनवून पहा, तुम्हालासुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. तर किती क्रिस्पी आणि कुरकुरीत झाले आहेत तुम्ही पाहू शकता. की मूग डाळ सालासहित घेतलेले आहे आणि आपण मूग डाळीचे भजी करणार आहोत. तर इथे मी 2 तास भिजून घेतलेले आहे. ही पहा छान अशी भिजलेली आहे. आता यातलं पाणी काढून घेऊया, मिक्सरमध्ये वाटून घेऊया. दरदरीत वाटून घेतलेलं आहे, काढून घेऊया. आलं, कढीपत्ता, मिरची, हळद अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, लाल तिखट, चवीनुसार मीठ, थोडासा पुदिना चिरून घालूया, याने चव खूप छान अशी येते. कोथिंबीर चिरून घालूया आणि हे सर्व मिक्स करून घेऊया. हे छान असं मिक्स केलेलं आहे. तर आपल्याकडे अगदी भजीच्या पिठाला हातसुद्धा न लावता आपण छान असे भजी बनवणार आहोत. तर हे पहा अशा प्रकारे हे प्लास्टिकचं गॅजेट येतं आणि व्हाईट कलरमध्ये आहे आणि हे अशा प्रकारे तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल. चला तर मग आपण हे जे सारण आहे ते यामध्ये घालूया. तर हे पहा आणि हे अशा प्रकारे म्हणजे एका वेळेस तुम्ही अशा प्रकारे पिठाला हातसुद्धा न लावता अगदी झटपट असे हे पकोडे म्हणा, भजी म्हणा करू शकता. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे हे गॅजेटचा वापर करून नक्की बनवून पहा. क्लीन करायला सुद्धा अगदी सोपं आहे. हे पहा, मोकळे सुद्धा छान होतात पटकन. पहा, इन्स्टंट कुरकुरीत आपले भजी तयार. कुरकुरीत भजी तयार.